नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांना शेवटी शासनाकडून दिलासा मिळालेला आहे. ज्याची शेतकरी खूप बऱ्याच दिवसापासून वाट बघत होते, त्याची रोजच ही तारीख ती तारीख तारीख पे तारीख चाललं होतं, ते म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी मिळणारं अनुदान किंवा नुकसान भरपाई. आता हे अनुदान, ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये शेवटी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. या पहिल्या टप्प्यासाठी तेवीसशे कोटी मंजूर करण्यात आले होते आणि जवळपास शासनाने सांगितलं होतं की त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये या पहिल्या टप्प्यात हे अनुदान जमा करण्यात येईल. पण जी आकडेवारी समोर येत आहे ती म्हणजे एकोणपन्नास लाख शेतकरी असे आहेत ज्यांच्या खात्यांमध्ये या पहिल्या टप्प्यात हे अनुदान जमा करण्यात येईल. तुमच्या जर खात्यांमध्ये याचे पैसे आले असतील, हे अनुदान जमा झाला असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला किती पैसे त्याचे जमा झाले, तुम्हाला जे पैसे मिळायला पाहिजे होते तेवढेच मिळाले की काही कमी वगैरे मिळाले, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे जे पहिला टप्पा आहे याच्यामध्ये कुणाला अनुदान मिळत आहे ते बघा. याच्यामध्ये ज्यांना अनुदान मिळत आहे, ज्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, त्यांचं लाभार्थ्यांची जी यादी लागली होती त्याच्यामध्ये नाव आहे, त्यांचं जे आधार सीडिंग आहे त्याचं स्टेटस येस आहे, या सगळ्या गोष्टी पूर्ण असतील तर मग त्यांच्या खात्यांमध्ये हे अनुदान जमा केलं जात आहे. तसंच पाहिलं तर जवळपास शहाण्णव लाख शेतकरी जे आहेत ज्यांना हे अनुदान मिळायला पाहिजे, पण अजून पस्तीस ते चाळीस लाख शेतकरी असे आहेत ज्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही, त्याच्यामुळे त्यांच्या खात्यांमध्ये या टप्प्यामध्ये जे पहिला टप्पा आहे त्याच्यामध्ये अनुदान जमा होणार नाही. जसं जशी ई के वाय सी पूर्ण होईल तशी तसे मग दुसऱ्या टप्प्यामध्ये याचे त्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होतील. तुमची ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे तुम्हालाही अनुदान मिळण्यात कुठली अडचण येणार नाही.